नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चर्चा महाराष्ट्रातल्या राजकारणाची. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक सत्य फार काळापासून सांगितलं जातं, ते म्हणजे पवार सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. राज्यातल्या ताज्या घडामोडी पाहता आणि त्याच्या जोडीला शरद पवारांचं वक्तव्य पाहता हीच बाब पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. सत्तेशिवाय पवार नाहीत हे पवारांनाही म्हणजेच दस्तूरखुद्द शरद पवारांनाही पुरतं लक्षात आलं असल्यानेच की काय त्यांनी आता अजित पवारांशी जुळवून घ्यायचा सल्ला सुप्रिया सुळेंना दिला आहे. अजित पवार यांनी दिलेलं आव्हान, केलेला अपमान एक वेळ शरद पवार विसरतील, पण सुप्रिया सुळे काय करतील याचा अंदाज तूर्तास येणं मुश्किल आहे. दुसरीकडे या राजकीय नाट्याच्या मध्यवर्ती आहे जयंत पाटील. ते काय करणार हे सुद्धा एक कोडच आहे. एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीमध्ये पवारांनी एकत्रीकरणाचं पिल्लू सोडलं. काय म्हणाले पवार, पाहूयात. सुप्रिया सुळे अजित पवारांनी एकत्र बसून चर्चा करावी. एकत्र यायचं की नाही हे या दोघांनी ठरवायचं. दोन्ही बाजूचे लोकप्रतिनिधी हे शेवटी एकाच विचाराचे आहेत. उद्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या तर आश्चर्य वाटायला नको. पवार कुटुंब दुभंगलं कारण शरद पवारांनी ऐनवेळी कच खाल्ली आणि नेतृत्व पुतण्याला देण्याचं टाळलं. पुतण्यानं या अपमानाचा वचपा एकाच फटक्यात घेतला. भाजपाच्या सोबत जाऊन अजित पवार सत्तेत रुळले आणि लोकांनी निवडून दिल्यानं थोरल्या पवारांचे सगळे मनसुबे धुळीस मिळाले. एकीकडे पुतण्याकडून पराभव, दुसरीकडे Congress कडून अवहेलना आणि तिसरीकडे आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वात विधिमंडळ कामकाज करायची आलेली वेळ. अशा तिहेरी कात्रीत स्वतः शरद पवार अडकलेले आहेत. लोकसभेप्रमाणे शरद पवार विधानसभेतही जादू करतील ही अपेक्षा फोल ठरल्यानं सोबत आलेल्या अनेकांमध्ये आता प्रचंड चलबिचल सुरू झाली आहे. शरद पवार समर्थकांमध्ये जी चलबिचल सुरू होती ती आता खुलेआम व्यक्त होतीये, हे विशेष.
जयंत पाटलाच्या माध्यमातून पवार साहेबांशी चर्चा करत होतो आणि आमचंही सर्वांचं मत होतं की आपण एकत्र यावं, सत्तेमध्ये जावं, अशा पद्धतीनं आम्ही वेगवेगळे खासदार असतील, आमदार असतील, हे भूमिका मांडत होते. आणि आज जे पवार साहेबांनी मत व्यक्त केलं त्याबद्दल जर या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर कार्यकर्त्यांची होरपळ होणार नाही, सर्वांना न्याय मिळेल आणि त्या ठिकाणी सर्वांना चांगल्या पद्धतीनं काम करता येईल.
पवारांचे दोन गट एकत्र येणार या आजवर केवळ शक्यता होत्या, मात्र आता त्या शक्यता प्रत्यक्षात येताना दिसत असल्यानंतर सगळ्यात जास्त चलबिचल सुरू झाली आहे ती भाजपाच्या उपसमर्थकांमध्ये. शिंदे समर्थक हेही यामुळे डिस्टर्ब झाले आहेत, तर उद्धव समर्थकांच्या पोटात गोळाच उठलाय.
काम करण्याची पद्धत जर पाहिली तर शरद पवार आणि Ajit Pawar एकत्र येतील असं चित्र दिसतंय आणि ते त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांचे अनेक आमदार अस्वस्थ आहेत, ते महाविकास आघाडीवर राहू इच्छित नाही, हे पूर्वीपासून ठरलेले आहे त्यांचं. म्हणून मला वाटतं भविष्यामध्ये जास्त वेळ लागणार नाही. आणि शरद पवार साहेबांनी सुतोवाच केल्यामुळं आता ज्यांची मूळ कमांड त्यांच्यावर आहे, जे सर्वे सर्व आहे, त्यांच्याकडून जर असं स्टेटमेंट आलं तर याचा अर्थ त्या एकत्र येण्याला पुष्टी दिल्यासारखं होतं. म्हणून आता इंडिया आघाडी तर राहिलेलीच नाही, परंतु हे महाविकास आघाडीचे जे काही बगलबच्चे होते, ज्यांना असं वाटत होतं की आम्ही काहीतरी करतोय, त्यांना सुद्धा ही एक चपराकच आहे.
त्यांच्या पक्षाचं काय करायचं हा त्यांनी त्यांनी ठरवायचा मुद्दा आहे. शिवसेनेचं आणि त्यांचं भले आमची महाविकास आघाडी असेल, परंतु अंतर्गतदृष्ट्या त्यांना काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे असं मला तरी वाटतं. त्यांनी सांगितलं थोडी आम्ही करणार आहे, असे दोन मतप्रवाह आहे. आता या मतप्रवाहातून निर्णय काय घ्यायचा तो पक्षप्रमुख म्हणून त्यांचा अधिकार असतो, ते जसं ठरवतील तसं होईल.
आता एका बाजूला शरद पवार आणि Ajit Pawar हे एकत्र येण्याची चर्चा होतीये, तर दुसऱ्या बाजूला एकत्र आल्यावर नेता कोण हा प्रश्न सुद्धा चर्चेला येतोच आहे. त्याचं उत्तर अमोल मिटकरींकडे तयार आहे.
पवार साहेब तर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शकच आहेत ना. पवार साहेब ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, पण अजितदादा जे आज महाराष्ट्रात काम करतायत त्यांच्या नेतृत्वात जर काही आमदारांची येण्याची इच्छा असेल, इकडच्या गटाचे आहेत तर तिकडच्या गटाची, तर स्वागत आहे कार्यकर्ता
पक्ष एकसंध होत असेल तर त्याचा काय परिणाम होईल महाराष्ट्राच्या राजकारणात?
म्हणून. महाराष्ट्राचं राजकारण आणखी भक्कम होणार, केंद्रातही भक्कम होणार आणि राज्यातही भक्कम होणार.
विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.